माणुसकी आमची दिवाळी आणि माणुसकी आमची ईद. माणुसकी आमची दिवाळी आणि माणुसकी आमची ईद, या सृष्टीची साऱ्या आम्ही लेकरे गाऊ माणुसकीचे गीत. 2 महिन्याच्या गॅरंटीच्या रस्त्यासाठी जनतेचा पैसा वाया जातोय. एखादे शिष्टमंडळ लावून पहा, रस्त्यामधलं डांबर कोण खातंय. महागाई बाजारात तुला काय सन्मान आहे, महागाई बाजारात तुला काय सन्मान आहे, आणि खरं सांग मला तुझा खरा यजमान कोण आहे. माणुसकी आमची दिवाळी आणि माणुसकी आमची ईद. माणुसकी आमची दिवाळी आणि माणुसकी आमची ईद, या सृष्टीची साऱ्या आम्ही लेकरे गाऊ माणुसकीचे गीत. नमस्कार, मी रशीद बाबू तहसीलदार, राहणार इचलकरंजी. iskutballya या यूट्यूब चॅनलसाठी मला येथे माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलवल्याबद्दल मी संपूर्ण iskutballya टीमचे आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. मित्रांनो, मी तुमच्याबरोबर आज कवितेविषयी बोलणार आहे. कविता कशी जन्माला येते, कविता कशी संपूर्ण कविता अगदी व्यवस्थितपणे तयार होते, तर मी त्याच्या आधी मी तुम्हाला कविता वाचून दाखवतो. माणुसकी. माणुसकी आमची दिवाळी आणि माणुसकी आमची ईद, या सृष्टीची साऱ्या आम्ही लेकरे गाऊ माणुसकीचे गीत. माणुसकी आमची दिवाळी आणि माणुसकी आमची ईद, या सृष्टीची साऱ्या आम्ही लेकरे गाऊ माणुसकीचे गीत. पुरे झाल्या दंगली आता, पुरे झाल्या भ्रष्टाचार, पुरे झाल्या दंगली आता, पुरे झाला भ्रष्टाचार. बाबासाहेबांच्या संविधानाचा मानूया रे शिष्टाचार, बाबासाहेबांच्या संविधानाचा पाळूया रे शिष्टाचार. ऐकूया ती महम्मदवाणी, गावो चला रे तुकयाची अभंगवाणी. ऐकूया ती महम्मदवाणी, गावो चला रे तुकयाची अभंगवाणी. शाहू फुले आंबेडकर कलाम यांच्या विचारांचे प्यावे आता कोळून पाणी. इतिहासाचे ठेवू सदा हो भान, आठवूया हिटलर व सिकंदरचे पुराण. इतिहासाचे ठेवू सदा हो भान, आठवूया हिटलर व सिकंदरचे पुराण. नंगे आए थे नंगे ही जाना है, यही कहता है गीता और कुरान. पुसूया तो आता जातीच्या माथ्यावरला रंगांचा भंडारा, पुसूया तो आता जातीच्या माथ्यावरला रंगांचा भंडारा. उंच उधळू चला रे असं म्हणतात एकीचा तिरंगा हमारा, उंच उधळू चला रे असं म्हणतात एकीचा तिरंगा हमारा. माणुसकी आमची दिवाळी आणि माणुसकी आमची ईद, या सृष्टीची साऱ्या आम्ही लेकरे गाऊ माणुसकीचे. आज आपण वर्तमानपत्रातून वाचतो, टीव्हीमधून न्यूजमधून आपण पाहतो राजकारणी लोक कशा पद्धतीचे खेळी खेळतात. आज ह्या पक्षाचा नेता त्या पक्षात, तर त्या पक्षाचा नेता ह्या पक्षात, सतत पक्ष बदलत असतात व मी किती प्रामाणिकपणा आहे याचे उदाहरण देत असतात. जो सत्तेत असतो तो प्रामाणिक आणि जो विरोधी असतो तो भ्रष्टाचारी.
हे आजकाल एक कॉमन गोष्ट झालेली आहे. या गोष्टीबद्दल आपण प्रत्येक सामान्य माणसाने विचार करायला पाहिजे. नाहीतर माझा नेता हा मी त्याच्याकडे जाणार, माझा पक्ष हा मी त्याच्याकडे जाणार. सामान्य माणसानंतर या गोष्टीचा अजिबात विचार करता कामा नये. थोडक्यात काय, सामान्य माणसाचं अस्तित्व नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. मग असा विचार करूनच माझ्या या कवितेचा जन्म झाला आहे की समाजात एकता राहिली पाहिजे, समाजात शांतता राहिली पाहिजे. प्रत्येक जातीचा किंवा प्रत्येक धर्माच्या माणसानं आपापला धर्म सांभाळून, आपापलं कर्तव्य सांभाळून एक सामान्य माणसाचं आयुष्य सामान्यपणानं जगता यावं हीच माझी इच्छा आहे. आणि हा विचार करूनच मी ही माझी माणुसकी ही कविता लिहिली आहे. ज्यावेळी एक कवी एखादा कविता लिहितो तो अनुभवातून लिहितो. समाजात, आपल्या समाजात काय चाललं आहे, काय नाही, काय घडामोडी घडतात आणि त्या घडामोडीचा सामान्य माणसावर कसा परिणाम होतो या गोष्टीचा अभ्यास करून एखादा लेखक किंवा एखादा कवी लिखाण करत असतो. तर मला असं वाटतं की कवीनं किंवा लेखकानं शब्दातून व्यक्त होताना जो जसा आहे त्या पद्धतीनेच व्यक्त व्हायला पाहिजे. काय त्या अतिशयोक्तीपणा करता कामा नये. शब्दाबरोबर किंवा आपल्या लिखाणात काही अतिशयोक्तीपणा येता कामा नये. लेखक व कवी समाजासाठी एक आरशासारखे काम करत असतात. समाजात घडणाऱ्या घडामोडींना, काही वाईट चांगल्या गोष्टींना ते समाजासमोरच आणत असतात व समाजाला जागृत करत असतात. त्यामुळे लेखकाने किंवा कवीने आपल्या भावना व्यक्त करताना, शब्द मांडताना जबाबदारीची जाणीव ठेवायला हवी. रस्त्यावरून येता जाता आपण नेहमी पाहतो खास गळगे, खड्डे, अनेकांचे कमरेचे मणके तुटलेले आहेत या रस्त्याच्या खड्ड्यातून. यावरून मला एक अनुभव आला व मी यावरून एक कविता लिहिली. ती कविता मी तुम्हाला ऐकवतो. कवितेचं नाव आहे साहेब. साहेब नुसता रस्ता करत तुटू नका, साहेब नुसता रस्ता करत तुटू नका, त्यांच्या दर्जाचं हे पहा. साहेब नुसता रस्ता करत तुटू नका, त्यांचं दर्जाचं हे पहा. कर भरून सामान्य मरतोय जरा तरी अपडेट राहा. कर भरून सामान्य मरतोय जरा तरी अपडेट राहा. 2 महिन्याच्या गॅरंटीच्या रस्त्यासाठी जनतेचा पैसा वाया जातोय. 2 महिन्याच्या गॅरंटीच्या रस्त्यासाठी जनतेचा पैसा वाया जातोय. एखादं शिष्टमंडळ लावून पहा, रस्त्यामधलं डांबर कोण खातंय. एखादं शिष्टमंडळ लावून पहा, रस्त्यामधलं डांबर कोण खातंय. तर अशा अनुभवावरून काही कवितांची निर्मिती होत असते. कवीने किंवा लेखकाने असंच असलं पाहिजे. आलेला अनुभव त्याने जनतेसमोर मांडायला हवं. चांगला वाईट असून देईल, विद्रोह त्या कवितेतून विद्रोह जर येत असेल तरीही चांगली गोष्ट आहे. एखादा कवी किंवा लेखक आपल्या भावना व्यक्त करत असतो, म्हणजे अनेक माध्यमातून व्यक्त होतो. म्हणजे जसे कविता, अभंग, भक्तिगीत, गझल या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करत असतो. काही जण प्रेम कविता लिहितात, त्याला आपल्या भावना म्हणजे प्रेमाच्या भावना व्यक्त करायच्या असतात म्हणून प्रेम कविता लिहितात, प्रेम गीत लिहितात. काहीजण गझलद्वारे आपल्या भावना व्यक्त करतात. ज्या लोकांना देवाप्रती निश्चित भक्ती असते ते देवाची भक्ती करण्यासाठी अभंग लिहितात, भक्तिगीत लिहितात.
काही काही कवींना समाजाबद्दल किंवा समाजात चालणाऱ्या भ्रष्टाचाराबद्दल, महागाईबद्दल चीड निर्माण होते, ते kavi vidrohi kavi म्हणून कविता लिहित असतात. काही जण वात्रटिकेतून व्यक्त होतात, तर काही जण विडंबन कविता लिहून व्यक्त होतात, काही जण गझलमधून व्यक्त होतात, तर काही जण शेरोशायरीमधून व्यक्त होतात, काही जण बालकविता लिहितात व आपल्या भावना व्यक्त करत असतात. अशा प्रकारे अनेक माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करत असतात व समाजासमोर ठेवत असतात. कवीला शब्दाचं किंवा भाषेचं बंधन नसतं. तो कल्पनेच्या पलीकडे जाऊन विचार करत असतो व आपल्या भावना व्यक्त करत असतो. एखादा प्रेम kavi तर चंद्र आणि तारे तोडून आणण्याची भाषा आपल्या प्रेयसीबरोबर करत असतो व त्यावर आपण विश्वासही ठेवतो. ज्या शक्य नसलेल्या गोष्टी शक्य करून दाखवण्यासाठी धडपडत असतो तो kavi. म्हणूनच म्हणतात ना, जो न देखे रवी वो देखे kavi. आता विचार करा, जेव्हा एखादा प्रेम kavi प्रेम कविता करत असतो, तो आपल्या भावना व्यक्त करत असतो, तो कशा पद्धतीने करतो? समजा एखादी नववधू आहे आणि त्या आरशासमोर नटत आहे, आपला शृंगार करत आहे. नववधू शृंगार करताना काय विचार करत असेल, तर एक दोन शब्द सांगू इच्छितो मी. आरशाला हवा शृंगार माझा, आरशाला हवा शृंगार माझा, मोगऱ्याला स्पर्श. आरशाला हवा शृंगार माझा, मोगऱ्याला स्पर्श, डोळ्यामधले पाहुणी काजळ, गुलाबी ओठांना का हर्ष. आरशाला हवा शृंगार माझा, मोगऱ्याला स्पर्श, डोळ्यामधले पाहुणी काजळ, गुलाबी ओठांना का हर्ष. रात राणी ही नटली होती, सहवासात माझ्या सजली होती. रात राणी ही नटली होती, सहवासात माझ्या सजली होती. वाऱ्याचा घेऊनी हात हाती, आसमंती कशी विखुरली होती. वाऱ्याचा घेऊनी हात हाती, आसमंती कशी विखुरली होती. म्हणजे विचार करा मित्रांनो, आरशाला हवा शृंगार माझा, त्या आरशाला पाहायचं आहे की ही नववधू कशी नटते, म्हणून ती काय म्हणते, आरशाला हवा शृंगार माझा आणि मोगऱ्याला स्पर्श. म्हणजे मोगऱ्याला सुद्धा असं वाटतंय की त्या नववधूने मला स्पर्श करावा. डोळ्यामधले पाहुणे काजळ, गुलाबी ओठांना का हर्ष. बघा मित्रांनो, डोळ्यामधले काजळ पाहून ओठसुद्धा स्मित हास्य करत आहेत. म्हणजे आपण विचार करू शकतो की एखादा kavi कशा प्रकारे कल्पना करू शकतो आणि कल्पनेच्या पलीकडे जाऊ शकतो. आजकाल सोशल मीडियावरती व्हॉट्सअप कवींचे उपयोग फुटले आहेत. कविता लिहिणं चांगली गोष्ट आहे, पण लिहिताना कवितेचा अभ्यास करणे गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूच्या घडणाऱ्या गोष्टी किंवा समाजामध्ये काय चाललं आहे काय नाही याचं निरीक्षण करून लिहिणं गरजेचं आहे. कवितेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी कविता वाचावी लागते. अनेक मोठमोठ्या कवीच्या कविता वाचणं गरजेचं आहे. नुसताच यमक जुळवणे म्हणजे कविता नाही, किंवा आपण 2 ओळी लिहिलो, 4 ओळी लिहिलो किंवा 2 कविता लिहिल्या म्हणजे कोण कवी होत नसतो. तर त्यासाठी समाजामध्ये निरीक्षण करणे गरजेचं आहे व या गोष्टीचा अभ्यास करूनच तुम्ही लिहायला हवं. माझ्या आरसा शोध अंतर्मनाचा या कविता संग्रहातील एक कविता तुमच्यासाठी. कवितेचे नाव आहे सत्ताचारी.
राजे गेले, राजवाडे गेले, राजकारणाच्या सारेपाटावर आले आले भ्रष्ट आचार्य आले. राजे गेले, राजवाडे गेले, राजकारणाच्या सारेपाटावर आले आले भ्रष्ट आचार्य आले. सत्तेच्या चुलीत लोकशाहीच्या भांड्यात, सत्तेच्या चुलीत लोकशाहीच्या भांड्यात करावया रयतेच्या भावनांची खिचडी आले, धन्य धान्य घेऊन बेगडे आले. आरक्षणाच्या ताटात बेकारीच्या वाटक्यात, आरक्षणाच्या ताटात बेकारीच्या वाटक्यात आणि सिंचनाच्या तांब्यात जनतेसाठी उपवासाचे अन्न ठेवले. जनतेच्या करातलेच 100मधले 10 खर्च केले, जनतेच्या करातलेच 100मधले 10 खर्च केले, 90 मात्र त्यांच्या कमिशनात गेले. आचार्य आणि वाढपी गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांची जोडपी, आचार्य आणि वाढपी गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांची जोडपी, धन्य धान्य कुजवून त्याचे बनवून मद्य, धन्य धान्य कुजवून त्याचे बनवून मद्य, जनतेलाच म्हणतात हे मद्यपी. नादान जनता बावरी जनता, राजकारणातील भूतांच्या चकव्यांना भुलते जनता. नादान जनता बावरी जनता, राजकारणाच्या भूतांच्या चकव्यांना भुलते जनता. जनता तुम्ही हे सर्व जाणता, जनता तुम्ही हे सर्व जाणता, मग अशा भ्रष्ट सत्ताचारांनाच का तुम्ही मत देता? जनता तुम्ही सर्व जाणता, अशा भ्रष्ट सत्ताचारांनाच तुम्ही का मते देता? महाराष्ट्रात आजकाल अनेक काव्यसंमेलन होत आहेत. अनेक कवींना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी अनेकजण प्रयत्न करत आहेत. ती खरोखरच चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. परंतु काही ठिकाणी असं बघण्यात आलेलं आहे की काही काव्यसंमेलनामध्ये जे पुरस्कार देतात तिथे पुरस्काराचा बाजार मांडला गेला आहे व ही गोष्ट साहित्यिकासाठी किंवा साहित्य चळवळीसाठी नुकसानदायक आहे व या गोष्टीवर विचार करायला हवा. आपल्याला एखादा कविता संग्रह किंवा कथासंग्रह जर काढायचा झाल्यास तर त्या कथासंग्रहाला किंवा कविता संग्रहाला येणारा खर्च, त्याचं डिस्ट्रीब्युशन किंवा त्याचं मार्केटिंग केल्यानंतर, विकल्यानंतर ज्याद्वारे आपल्याला उत्पन्न मिळू शकतं या गोष्टीचा आपल्याला विचार करून किंवा अभ्यास करून आपल्याला नवीन कथासंग्रह किंवा कवितासंग्रह काढायला हवा, जेणेकरून तुमचे आर्थिक नुकसान जास्त होणार नाही. अनेक कवींना वाटत असतं की माझी कविता प्रत्येकाने वाचावी, माझी कविता अनेक जणांपर्यंत पोचावी किंवा माझा कवितेचा कविता संग्रह असावा, पण काही आर्थिक अडचणीमुळे ते प्रत्येकाला शक्य होत नसतं. परंतु दुसरं एक माध्यम आहे मित्रांनो, आपण सोशल मीडियाद्वारे Facebook किंवा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवर चॅनल काढून आपण लोकांसमोर पोहोचू शकतो. तुम्ही तुमच्या कवितेचा ब्लॉगही करू शकता किंवा ॲमेझॉन किंडलवर ई बुकसुद्धा प्रकाशित करू शकता, त्याद्वारे तुम्ही उत्पन्न मिळवू शकता. माझा येणारा दुसरा कविता संग्रह महापूर, यातील एक कविता प्रकाशनाच्या आधी तुमच्यासाठी. कवितेचं नाव आहे नसबंदी.
महागाई बाजारात तुला काय सन्मान आहे? महागाई बाजारात तुला काय सन्मान आहे? आणि खरं सांग मला, तुझा खरा यजमान कोण आहे? महागाई बाजारात तुला काय सन्मान आहे? आणि खरं सांग मला, तुझा कोण यजमान आहे? कुणाची पैदाईश आहेस तू? कुणाकोणाचा हात धरून येतेस? कुणाची पैदाईश आहेस तू? कुणाकोणाचा हात धरून येतेस? रोजच्या रोज नवीन भाव खाऊन जीव आमचा घाबरा करतेस. एक आठवडा कांदा डोळ्यात पाणी आणतो, तर एक आठवडा तेल आमच्या इच्छा आकांक्षांना आग लावतो. एक आठवडा कांदा डोळ्यात पाणी आणतो, तर एक आठवडा तेल आमच्या इच्छा आकांक्षांना आग लावतो. डाळीचं तर काय सांगू, त्याचा दरच म्हणतो मला नको खाऊ. डाळीचं तर काय सांगू, तिचा दरच म्हणतो मला नको खाऊ. म्हणून तर मुलांना सक्त ताकीद आहे, त्या डाळींना स्वप्नासुद्धा तू नको पाहू. म्हणूनच तर मुलांना सक्त ताकीद आहे, त्या डाळींना तू स्वप्नासुद्धा नको पाहूस. टॅमॅटोने तर आधीच आणली होती खायला पाबंदी. टॅमॅटोने तर आधीच आणली होती खायला पाबंदी. असं वाटतंय आता अच्छे दिन आणायच्या नादात पोटाचे सुद्धा करायला लागणार नसबंदी. असं वाटतंय आता अच्छे दिन आणायच्या नादात पोटाचे सुद्धा करायला लागणार नसबंदी. धन्यवाद.